यांचे हार्दिक स्वागत. आज आपल्या कारले लागवडीला तेवीस दिवस शेतकरी मित्रांनो कंप्लीट झालेले आहेत. आपल्या कारले लागवडीची शेतकरी मित्रांनो वाढ बघा. तेवीस दिवस लागले शेतकरी मित्रांनो. आपण ह्याची नर्सरीमध्ये बी देऊन ह्याची नर्सरी करून शेतकरी मित्रांनो हे आपण कारले लागवडीची लागण केलेली आहे. आपण याला क्रॉप नेटचा वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. आपण द्राक्ष बागेच्या मंडपाच्या स्ट्रक्चरवर ह्याची आपण लागण केलेली आहे आणि ह्याच्यासाठी आपण क्रॉप नेटचा वापर केलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला वेल बांधणीचा कोणताही त्रास नाही. सुरुवातीला आपण वेल नुसते अडकवून सोडलेले आहेत आणि ते वेल ऑटोमॅटिक शेतकरी मित्रांनो असे जाळीला पूर्णपणे बाळी पकडून शेतकरी मित्रांनो स्वतः आधार घेत शेतकरी मित्रांनो येईल पूर्ण असं पेऱ्यातील अंतर तीन बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त आपल्या शेतकरी मित्रांनो कारली पिकाला वाढ लागलेली आहे. तेवीस दिवस कंप्लीट झालेले शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना कारले लागवड करायचे त्यांनी प्रामुख्याने नर्सरीमध्ये शेतकरी मित्रांनो बी देऊन नर्सरी तयार करून शेतकरी मित्रांनो आपल्या कारली पिकाची लागवड करा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या पिकामध्ये एकसारखापणा येतो. जे आपण अळवणीचं नियोजन, स्प्रे नियोजन, आपण वेल बांधणी असू दे शेतकरी मित्रांनो, पूर्ण पुढे भविष्यात तोडणी असू दे, या सर्व गोष्टीसाठी शेतकरी मित्रांनो महत्त्वाची टीप जर बाब असेल तर नर्सरीमध्ये शेतकरी मित्रांनो बी देणे आणि शेतकरी मित्रांनो नर्सरी तयार करून लागणे. बघा सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवत आहे. त्याला फुटवे साईडला शेतकरी मित्रांनो बघा ते किती जबरदस्त शेतकरी मित्रांनो वाढ लागलेली आहे बघा. पेऱ्यातील अंतर, पानाची क्वालिटी शेतकरी मित्रांनो बघा, ग्रीनरी बघा प्लॉटवरची. फक्त तेवीस दिवस कंप्लीट झालेले आहेत शेतकरी मित्रांनो.
फक्त कारली लागवडीला शेतकरी मित्रांनो तेवीस दिवस कंप्लीट झालेले. तेवीस दिवसाच्या मानाने शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटची कंडिशन क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो. आपण ह्या कारली लागवडीसाठी शेतकरी मित्रांनो बी एस एफ कंपनीचं रुशान हे वाण निवडलेलं आहे. हे वाण शेतकरी मित्रांनो रोगप्रतिकार क्षमता चांगली आणि व्हायरसमुक्त शेतकरी मित्रांनो वाढ आहे. ह्याच्यासाठी आपण शेतकरी मित्रांनो बांधणीसाठी क्रॉपनेटचा वापर केलेला आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला बांधणीचा काम शेतकरी मित्रांनो पूर्ण शेतकरी मित्रांनो काम करायची गरजच पडत नाही. हे ऑटोमॅटिकली शेतकरी मित्रांनो कारले आपली बाळी पकडतात शेतकरी मित्रांनो. एकसारखे प्लॉट शेतकरी मित्रांनो, एकसारखेपणा शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये दिसत आहे. त्याचे महत्त्वाचं जर शेतकरी मित्रांनो कारण असेल तर आपण जे नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो या प्लॉटची जी लागण केली त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटनं आपल्याला दिलेले आहेत. आपण या प्लॉटसाठी शेतकरी मित्रांनो सहा अळवणीचं ड्रे पहिल्या दिवसापासून सहा अळवणीचं शेतकरी मित्रांनो ह्याला औषधाचं आपण ड्रेंचिंगचं नियोजन केलं होतं. त्यामध्ये पहिल्या अळवणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपण ह्याच्यावर नाग अळीचा शेतकरी मित्रांनो औषधाचा वापर केला. परत आपण बाराव्या दिवशी नागअळीचा वापर केला. सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्याला आलेले आहेत. अमित साहेब नमस्कार. आवाज क्वालिटी आणि जरा व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या जरा कमेंट करून सांगा. धन्यवाद धन्यवाद. आवाज आवाज कसा आलाय? क्लिअर यायला. धन्यवाद धन्यवाद साहेब. आपल्या कारली लागवडीला फक्त तेवीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. आपण याला बी एस एफ कंपनीचं रुशान हे वाण निवडलेलं आहे आणि ह्या कारली पिकासाठी आपण शेतकरी मित्रांनो आपण नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो याची नर्सरी तयार करून घेतलेली आहे आणि त्या नर्सरीचं आपण शेतकरी मित्रांनो लागण केलेली आहे. म्हणून प्लॉटला फक्त तेवीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. तेविसाव्या दिवशी आपल्या प्लॉटची ग्रोथ, प्लॉटवरची काळुकी, पानांची क्लिअरिटी, पानाची बी काळुकी बघा शेतकरी मित्रांनो.
आणि शेतकरी मित्रांनो, पेऱ्यातील अंतर बघा कसं पडलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ह्या कारली पिकासाठी काल एक विसाव्या दिवशी शेतकरी मित्रांनो काम्पो कंपनीचं तेरा तेहतीस तेरा हे शेतकरी मित्रांनो एकरी अडीच किलोचा वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या कारली पिकामध्ये जे आपल्या झाडाला शेतकरी मित्रांनो जी मायक्रोन्यूट्रन्स एन पी केची जी गरज आहे शेतकरी मित्रांनो, काम्पो कंपनीचे जे आपण खतं देतो त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये दिसत आहेत. आपण याला क्रो क्रॉप नेटचा शेतकरी मित्रांनो वापर केलेला आहे. आपण एक वर कशी तार घेऊन शेतकरी मित्रांनो याला क्रॉप नेटचा वापर केलेला आहे. म्हणजे आपली वेल शेतकरी मित्रांनो एका लाईनमध्ये आणि एका स्ट्रेट लाईनमध्ये शेतकरी मित्रांनो आपण हे जे वेल अडकवून घेतलेले आहेत, त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो आपलं वेल टॉपिंगला जात आहेत. फक्त तेवीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. या कारली पिकासाठी आपण पहिल्या दिवसापासून सहा अळवणीचं नियोजन आणि पाच स्प्रेचं नियोजन शेतकरी मित्रांनो केलं होतं. पहिल्या आळवणीमध्ये शेतकरी मित्रांनो बुरशीनाशकाचा वापर केला होता. त्यामध्ये आपण रोको शंभर लिटरसाठी शंभर ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर लिटरसाठी पन्नास ग्रॅम आणि ह्युमिक ॲसिड शंभर लिटरसाठी दोनशे मिली असा शेतकरी मित्रांनो वापर केला होता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या कारली पिकामध्ये कोणतेही शेतकरी मित्रांनो नागाळीचा प्रादुर्भाव नाही आहे. आणि परत आपण शेवटाला जी सहावी आळवणी ती बाराव्या दिवशी येते, त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो विल्टिंगसाठी आपण शेतकरी मित्रांनो वापर केला होता रोडोमेल गोल्ड शंभर लिटरसाठी दोनशे ग्रॅम, व्हॅल्यूम प्लॅक्सी शंभर लिटरसाठी पन्नास मिली आणि त्याच्यात वेलाग्रो कंपनीची विवाही ह्युमिक ॲसिड शंभर लिटरसाठी दोनशे एम एल. पाला पानाची क्वालिटी शेतकरी मित्रांनो, पानावर कोणतीही डाग कुठेही शेतकरी मित्रांनो नागाळीचा झिरो टक्के शेतकरी मित्रांनो आपल्या पिकावरती अटॅक आहे. शेतकरी मित्रांनो कुठेही व्हायरसचा अटॅक नाही. जे आपण शेतकरी मित्रांनो नियोजन केले त्याचे परफेक्ट शेतकरी मित्रांनो नियोजन केल्यामुळे सुंदर रिझल्ट आपल्या कारली पिकावरती आलेले आहेत. धन्यवाद साहेब, अमित साहेब धन्यवाद. ग्रोथ छान झाली अशी कमेंट आलेली आहे, धन्यवाद. आपण आपलं शेड्यूल शेतकरी मित्रांनो आपले अमित साहेब आपल्या वांगी पिकामध्ये वापरत आहेत. ते गोंदियाचे शेतकरी आहेत शेतकरी मित्रांनो. आज आपण मी सांगली जिल्ह्यातून शेतकरी मित्रांनो गोंदियाला त्यांच्यासाठी मी प्लॉट कन्सल्टिंग करतोय. आज माझ्यापासून एक हजार बासष्ट किलोमीटर शेतकरी आहेत. अमित साहेब, जरा कन्सल्टिंगबद्दल काय वाटतंय? आपण जे मी कन्सल्टिंग तुमच्या वांगी पिकाला जे आपण देतो त्या कन्सल्टिंगबद्दल काय वाटतंय जरा कमेंट करून शेतकऱ्यांना सांगा.
कमीत कमी खर्चात शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त उत्पन्न हा आपल्या यूट्यूब चॅनलचा आणि शेतकरी मित्रांनो माझा अनुभव आहे, ध्यास आहे शेतकरी मित्रांसाठी. पेऱ्यातील अंतर बघा शेतकरी मित्रांनो, कसं आपल्या प्लॉटला गती लागलेली आहे, ग्रोथ जबरदस्त शेतकरी मित्रांनो व्हायलेली आहे. धन्यवाद धन्यवाद अमित साहेब, आप माझा अनुभव त्यांच्या कामी पडत आहे. हे शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रभर जे आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, आपला जो माझा अनुभव आहे शेतकरी मित्रांनो दहा बारा वर्ष जो भाजीपाल्यातील, तोच अनुभव मी शेतकरी मित्रांनो यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक अल्पशा प्रयत्न आहे माझा. जे भाजीपाला पिकामध्ये ज्या महत्त्वाच्या ट्रिक्स आहेत शेतकरी मित्रांना ज्या माहिती नाहीत, त्या आपण ज्या आपण आपल्या शेतीत वापर करतो ते आपण लाईव्हच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. फक्त तेवीस दिवस कंप्लीट झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. आपण ह्या कारली पिकासाठी बी एस एफ कंपनीचे रुशान ही शेतकरी मित्रांनो वाण निवडलेला आहे. कारली पिकातील हिरवं वाण आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपण नर्सरीमध्ये शेतकरी मित्रांनो बी देऊन ह्याची नर्सरी तयार करून घेतलेली आहे आणि त्याचं प्लांटेशन शेतकरी मित्रांनो आपण करून घेतलेले आहेत. प्लांटेशन करून फक्त तेवीस दिवस शेतकरी मित्रांनो कंप्लीट झालेले आहेत. ह्या कारली पिकाला फक्त तेवीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. जबरदस्त पिकअप शेतकरी मित्रांनो घेतलेले आहे आपल्या कारली पिकांना. साईडचे फुटवे बिटवे जबरदस्त वाढ शेतकरी मित्रांनो लागलेले आहे. साईडच्या फुटव्यांची वाढ बघा शेतकरी मित्रांनो. पेऱ्यातील अंतर शेतकरी मित्रांनो चार चार पाच पाच इंचाचं पेऱ्यातील अंतर शेतकरी मित्रांनो पडत आहे. धन्यवाद धन्यवाद. त्यांच्या प्लॉटला आपण कन्सल्टिंग केलं आणि त्यांची जी लागण केली ती त्यांची शंभर टक्के रोपं सेट झालेले आहेत. आपण जे अळवणीचं शेड्यूल दिलं ते त्यांनी फॉलो करत आहेत शेतकरी मित्रांनो. तुम्ही अळवणीचं शेड्यूल फॉलो करा, काही सकट अडचण येणार नाहीत. आपण जे तारीख घालून जे आपण शेड्यूल तुम्हाला शेतकऱ्यांना आपण करून देतो ते तारीख वाईज शेतकरी मित्रांनो त्याचा वापर आपल्या शेतीमध्ये करा. सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन व्हिजिट करा, त्याच्यावर शेतकरी आनंदी आणि समाधानी शेतकरी अशी मुलाखती आहेत आपल्या शेतकऱ्यांच्या. त्या मुलाखतीमध्ये शेतकऱ्यांचा आपण नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
साईड फुटवे कसे काढलेले आहेत बघा शेतकरी मित्रांनो. प्रत्येक पानातून शेतकरी मित्रांनो साईड फुटवे काढलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग चालू केलेले आहेत आणि शेतकऱ्यांना सुंदर रिझल्ट काढून दिलेले आहेत. लवकरात लवकर वांगी, कारली आणि मिरची पिकासाठी लवकरात लवकर तुमचा प्लॉट बुक करून घ्या आणि कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न हा आपल्या यूट्यूब चॅनलचा माझा उद्देश आहे. आणि शेतकऱ्यांना त्याचा अनुभव पण आलेला आहे. आपण जे शेड्यूल काढून दिलं तर त्याचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. त्यांच्या अडचणीसाठी शेतकरी मित्रांनो आपण चोवीस तास तत्पर आहे. कधीही कॉल करा, तुमच्या काय अडचणी असेल त्या शेअर करा. त्या अडचणी आपण वांगी पिकातील काही असू दे आपण त्याच्या फॉलो शेअर हे केले जातील, सॉल्व केल्या जातील. त्यामुळे लवकरात लवकर तुमचा प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो शेतकरी मित्र. आणि आपल्या कारली पिया लागवडीला फक्त तेवीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. तेविसाव्या दिवशी आपल्या प्लॉटची ग्रोथ बघा शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना कारले लागवड करायची आहे त्यांनी कळकळीचं माझं सांगणं आहे की नर्सरीमध्ये शेतकरी मित्रांनो बी देऊन नर्सरी करूनच मग शेतकरी मित्रांनो लागण करा, का तर एकसारखेपणा शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती येतो. धन्यवाद. मी लाईव्ह थांबवतो.